आज आपण बघतोय जालन्यामध्ये धनगर आरक्षणाचा मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी होत आहे धनगर आरक्षणाचा मोर्चाही निघालेला आहे इथं समाज बांधव आहे छत्रपती संभाजीनगर मधूनही मोठ्या प्रमाणामध्ये बांधव जालन्याकडे प्रस्थान करत आहेत जालन्याकडे आज कुछ करत आहेत त्यांच्या काय भावना आहेत ते जाणून घेणार आज आमचा जालना येथे दीपक भाऊ बोरवाडे झाले नऊ दिवसापासून उपवास वाला बसलेले आहेत याची शासनाने आजपर्यंत दखल घेतलेली नाहीत तिथल्या जिल्हा उपधिकारी दंडाधिकारी त्यांनीसुद्धा तिथं एका हागेच्या अंतरावर असलेले तरी त्यांनी तिथं अजून फेरी मारली नाहीत आज आम्ही शासनाचे बघतोय जे प्रेस मीडिया असेल या असेल सगळ्यांना ते दाबण्याचा प्रयत्न करत आहेत कारण की आमचं हे आरक्षण अख्खं अठ्याहत्तर वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत कारण की अठ्यात्त आज भारत महाराष्ट्राला स्वातंत्र्य होऊन भारताला अठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाले तरी धनगर समाज हा एस टीपासून वंचित राहिलेला आहे आता वंचित न म्हणता ते एका शब्दाचं त्यांनी काय केलं धरू का त्यांनी धनगड हा शब्द पूर्ण महाराष्ट्रातही दिसणार नाही आणि त्यांनी ही जात एस टी आरक्षणामध्ये धनगर हा शब्द छत्तीस नंबरच्या पेजवर संविधानाच्या लिहिलेल्या आहे आणि तरीसुद्धा आम्हाला इकडं धनगड म्हणून इथं महाराष्ट्रात दाखवले धनगड हा कुठलाही प्रेश व्यवस्थानाला असेल कुठंही असेल कोणी जर धनगड जर भेटला असेल आम तर त्यांनी मला सांगावं की धनगड हा कुठं आहेत म्हणून आणि धनगर हे आरक्षण असल्यामुळे आमच्या समाजाला अठ्ठ्याहत्तर वर्ष वंचित ठेवलं अठ्ठ्याहत्तर वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या समाजाचा ह्या क्षेत्रामध्ये कुठलाही विकास झालेला नाहीत आज बी जर बघितलं ग्रामीण भागात तुम्ही शेळ्या मेंढ्या हे सर्व हे आदिवासीसारखंच आमचं जीवन येतिथलं कारण की मेंढ्यापाळ हा कधीही वनवासीचा असं म्हणता येईल आणि त्या ह्या समाजाला संविधानात्मक एस टी आरक्षण हे दिलेले आहेत आणि त्याची अंमलबजावणी झालेली नाहीत ती अंमलबजावणी भार भारत सरकारने केंद्र शासनाने व राज्य शासनानं ही अंमलबजावणी लवकरात लवकर करावी ती अंमलबजावणी जोपर्यंत होत नाही तोपर्यंत दीपक भाऊ बो बोराडे यांचा उपासना चालू राहील आणि जर त्यांच्या जीवाला काही थोडीशी हानी झाली तर पूर्ण महाराष्ट्रच हा पेटून उप जसं आपण बघितलं नेपाळमध्ये इकडं सर्व ठिकाणी काय काय परिस्थिती झालीत असा उद्रेक होऊ नयेत सर्व समाजाला अलग अलग न्याय देण्याचं काम हे सरकार करत आहे तर देवा आमची काळजी घ्यावीत मुख्यमंत्री फडणीस साहेब यांना जे नाव आता आपण दिलेले आहेत देवाभाऊ म्हणतो देवाभाऊने सांगितलं होतं की तुम्हाला आमचं सरकार केंद्रात आल्या आल्या तुम्हाला आरक्षण देऊ असं त्यांनी सांगितलं होतं पण आमचं आरक्षण नसून आमचं आरक्षण ऑलरेडी आहे जे फक्त त्याची अंमलबजावणी करावी हा शब्द दिला होता ज्या सगळ्यांना जे मल्हार आमची अशी परिस्थिती झाली की आज सात दिवस झाले उपासणारा साहेब बसलेले आहेत तिथं कोणीही दखल वगैरे काही घेत नाही आज फडणवीस साहेब आज नवर नाव ठेवलेलं आहे देवाभाऊ आज देवाभाऊनं विनंती आहे की अठ्याहत्तर वर्षापासून त्यांनी त्यावेळेस मी बोललो होतो की आमच्यापाशी सत्ता द्या मला आमच्या सत्ता दिल्यानंतर तुम्हाला मी आरक्षण देणार आहे तर त्यांनी एक ते गाणं लावलं होतं क्या हो अंगा तेरा वादा हो त्या क्या व्हा अभि तेच त्यांना ते सांगतो क्या काय झालं तुमचं वादाचं हे आरक्षण तुम्ही कधी देणार आहात एस टीमध्ये आम्हाला कधी टाकणार आह हे समाज मी तुमचं सांगतो दोनशे समतो जे मला लोकांना जय शिवराय जय मल्हार मी सचिन देवदास उबाळे पाटील मनोज दरांगे पाटील यांचा समर्थक हे <coughs> धनगर बांधवांना आमच्या एस टीमधून आरक्षण भेटलं पाहिजे ही आमची विनंती आहे पुण्यश्लोक अहिल्या देवी यांचं धार्मिक आणि सामाजिक कार्य पाहता ह्या धनगर समाजासाठी महाराष्ट्राने महाराष्ट्रात लवकरात लवकर महाराष्ट्र शासनाने या समाजाची लोकर, दखल घेऊन त्यांना लवकरात लवकर एस टीत आरक्षण मिळावं यासाठी जोरात हालचाली करावी अशी मी समाजातर्फे शासनाकडे मागणी करतो